हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Those. दोजच्या मराठीत अर्थ त्या, ते, ती किंवा दॅटचे अनेक वचनचा रूप आहे. दोजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Those are my father's private papers. दुसरा वाक्य आहे, They will transfer those books into the new library. तिसरा वाक्य आहे, God helps those who helps themselves. चौथा वाक्य आहे, Tickets are limited and will be allocated to those who apply first.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.